आणि हे बघा, श्री गणेशा केलेला आहे माझ्या ब्लॉगनेच आणि एकदम असं म्हणजे होम थिएटर टाईप असं फील येते. फ्लॅट सिस्टीम टाईपमध्ये जो क्लास होता तिथून आपण एवढं ग्रो केलं आहे आणि आता पूर्ण डिजिटल क्लासरूमपर्यंत पोहोचलो आहे. म्हणजे खरंच विश्वास बसत नाही अजून. आणि ना बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्या नवीन क्लासचं लोकेशन जे आहे ते खूपच बदललं आहे किंवा खूप लांब आहे वगैरे, तर असं नाही आहे. आपलं एके ठिकाणी आपला क्लासमध्ये एक छानसा लोगो तयार करून घेतला, म्हणजे लोगो आपला पाठीमागे लावण्यासाठी बॅकग्राऊंडला तयार करून घेतला आहे, तो पण मिळाला. आणि प्लस स्क्रीन म्हणजे मॉनिटर ह्याच्यासाठी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आपण आपल्या नवीन अकॅडमीचं रिनोव्हेशन करतो, तर त्यासाठीच जे काय लागणारं साहित्य आहे ते आम्ही 2-3 दिवसापासून घेतो आहे. आणि आज फायनल शेवटचं म्हणजे आपल्या क्लाससाठी स्क्रीन. तर यावर्षी आपण क्लासेस जे आहेत ते डिजिटल करतो आहे आणि त्यासाठी स्क्रीन घ्यायची आहे महत्त्वाची म्हणजे, आणि तीच घ्यायला आम्ही आलो तिकडे.
ओके, कोचिंग क्लासेस के लिए रिक्वायरमेंट है। ओके, तो ये हमारा 65 इंचेस है। हमारे पास और भी साइजेस है, 75, 86, 98। 75 इंचेस जो है वो स्टैंडर्ड साइज है फॉर अ क्लासरूम। 40 स्टूडेंट्स है, 45 स्टूडेंट्स है, it's fine. अगर आप ऑनलाइन क्लासेस भी लेते हैं तो भी 75 इंचेस is fine. तो कितने स्टूडेंट्स हैं आपके क्लास में?
40 to
40, हाँ, तो 75 स्टैंडर्ड साइज है। मैं आपको फीचर्स इस पैनल पे एक्सप्लेन कर देती हूँ। नीचे में हम जाएंगे, वहाँ पे 75 इंचेस है, मैं आपको दिखा दूंगी। तो ये हमारा पैनल सर डुअल ऑपरेटिंग है, इसमें एंड्रॉइड और विंडोज दोनों होता है। मोस्टली आप किसी और से अगर बात करते हैं, they will only tell about Android. Android और विंडोज में सर डिफरेंस है। एंड्रॉइड जो है अपग्रेड नहीं होता। जैसे हम लोग यहाँ पे एंड्रॉइड 14 प्रोवाइड कर रहे हैं, अपग्रेडेबल टू 15, एक ही वर्जन को अपग्रेड होता है। विंडोज हम लोग लाइसेंस के साथ दे रहे हैं, जो लाइफ टाइम अपग्रेड होता है। जैसे
Which feature?
मला वाटतं त्याच्यामध्ये टच झाल्यामुळे ते वर्क नाही होणार ना प्रॉपरली, बेन्झिन स्ट्रक्चरच नाही दिसणार.
दिसेल.
बीच में अगर टच करेंगे तो वो कुछ वर्क नहीं होगा क्या, एआई वगैरह? अभी
ये क्योंकि मल्टी टच है ना, 20 पॉइंट्स सपोर्ट करता है, तो सिंगल टच ही होना चाहिए वहाँ पे।
अच्छा.
और कोई भी टच हुआ ना तो it will write. वैसे आपको एक दो बार आप लिखेंगे तो आपको आदत हो जाएगी। And using a palm gesture you can erase. वैसे हमने इरेजर का ऑप्शन यहाँ पे भी दिया हुआ है, पर palm is easy. Using like this you can erase.
हाँ.
Full palm या.
ये सर हमारे सब डेवलपमेंट के पैनल्स हैं, तो उसको
ये ऑफलाइन ऑनलाइन दोनों साथ में करेंगे या फिर सिर्फ सेपरेट सेपरेट?
साथ में, साथ में।
I think hybrid mode के लिए प्लान कर रहे हैं, बराबर।
येस.
अब देखिए, आप ऑफलाइन करिए, ऑनलाइन करिए या हाइब्रिड मोड करिए, ऑफलाइन में सिर्फ आपको क्या रिक्वायरमेंट होगी? डिजिटल बोर्ड की, जहाँ पे आप क्या कर रहे हैं, आपका व्हाइट बोर्ड, ग्रीन बोर्ड या ब्लैक बोर्ड, उसको आप रिप्लेस कर रहे हो किससे? डिजिटल बोर्ड से। अब आप आते हैं ऑनलाइन सेटअप्स पे। अगर आप प्लान करते हैं स्टूडियो सेटअप्स के लिए, तो इसमें भी आपके पास दो ऑप्शन होते हैं। अब इसमें से आपको चीज़ें क्लियर हुई होंगी थोड़ी सी कि आपके पास क्या है क्या नहीं है। कोई इक्विपमेंट्स है इसमें से आपके पास?
पैनल है हमारे पास।
पैनल है। पैनल है, कितने इंचेस का है?
75.
75 इंचेस है। किस कंपनी का? सेंसेस का। गुड।
तर आज आपल्या क्लासवरती स्क्रीन पॅनल येणार आहे. म्हणजे आम्ही जी ऑर्डर देऊन ठेवली होती सेन्सेसच्या स्क्रीनची, तर जवळपास 4 ते 5 दिवसांनी ते आलेलं आहे आणि आज त्याचं इन्स्टॉलेशन वगैरे होणार आहे. म्हणजे जी डिजिटल क्लासरूम आहे ती आज आपली रेडी होती आहे. पॅनल पण इन्स्टॉल होणार आहे आणि त्याचबरोबर कॅमेरा वगैरे या सगळ्याच गोष्टी. सो बघा मग कसं कसं होतं आहे वगैरे. तर आता आम्ही चाललो, त्यांची डिलिव्हरी आलेली आहे आणि तिथं जाऊन आम्हाला सगळ्या गोष्टी वगैरे व्यवस्थित करायच्या आहेत. सो चलो. बघा आपलं पॅनल आलेलं आहे आणि इथं फक्त खरं पावसामुळे जरा जास्तच अवस्था बेकार झालेली आहे. इथलं थोडंसं आपलं करायचं राहिलं काम आणि इथून आता कसं घेतलं जाते काय माहिती.
मुलांना दिसलं पाहिजे, तुम्हाला शिकवायचं, तुम्हाला यूज करायचं आहे.
इथं जरी हाईटवाला मुलगा बसला तर शेवटच्या मुलाला दिसणार.
तुम्हाला पण यूज करायचं आहे ना. थांब मला बघू दे, थांब.
बस.
सोडा.
मारू नका.
त्यांनी त्याची गॅरंटी दिली, पडला बिडला फुटला तरी ते परत त्यांना द्यायचं. सेन्सेक्सवाल्यांची वॉरंटी डॉक्युमेंट आहे ते.
बोलू ही एक टच केबल, ही एक, दोन पेन स्टायलस, दोन पेन बस.
ये फायनली आपलं पॅनल इन्स्टॉल झालेलं आहे आणि सिस्टीम पण ऑन झालेली आहे.
सगळं सांगितलं तुम्हाला, काय नाही.
तर तिकडं पॅनल वगैरे इन्स्टॉल झालं आहे आणि मी आता आली आहे जुन्या क्लासरूममध्ये स्टॅम्प घ्यायला. त्यांना स्टॅम्प वगैरे मारून द्यायचा आहे बिलावरती. आणि इथं पण बघा आपल्या प्रिंटर आणि कॅमेरा हे पण आलेले आहेत. सो आज कॅमेराचं पण इन्स्टॉलेशन होणार आहे थोड्या वेळात, ते कॅमेराचे पण लोक येतील. हे बघा इकडे आपल्या ट्रॉफीज मुलांच्या. लवकरच ज्या दिवशी ओपनिंग असणार आहे त्या दिवशीच ट्रॉफी पण दिल्या जाणार आहेत. ज्या आत्ताचे 10वीच्या बोर्डमध्ये टॉप आलेले किंवा AT SAT आपली जी एक्झाम होती त्यातल्या मुलांसाठी या ट्रॉफी आहेत. चला आता मी चालली आहे स्टॅम्प घेऊन परत पलीकडच्या क्लासमध्ये. म्हणजे ना खरंच अजून पण विश्वास बसत नाही आहे की म्हणजे फ्लॅट सिस्टीम टाईपमध्ये जो क्लास होता तिथून आपण एवढं ग्रो केलं आहे आणि आता पूर्ण डिजिटल क्लासरूमपर्यंत पोहोचलो आहे. म्हणजे खरंच विश्वास बसत नाही अजून. आणि ना बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्या नवीन क्लासचं लोकेशन जे आहे ते खूपच बदललं आहे किंवा खूप लांब आहे वगैरे, तर असं नाही आहे. आपला जो जुना क्लास होता तिथून फक्त 2 बिल्डिंग सोडून पलीकडेच नवीन क्लास पण आहे. सो सेमच लोकेशनला आहे, फक्त साईडच्या बिल्डिंगमध्ये दुसरा क्लास तयार झाला आहे. त्यामुळे खूप जणांचे डाऊट्स होते की बाबा तुम्ही लोकेशन चेंज केलं का किंवा आधी होतं त्यापेक्षा खूप वेगळ्या ठिकाणी आहे का, तर नाही. आणि याचा जो प्रॉपर ॲड्रेस आहे ना फुल, तो पण मी एखाद्या ब्लॉगमध्ये वगैरे सांगेलच तुम्हाला.
डिलिव्हरीला असतात.
याला स्कॅन केला आणि ट्रेनिंग करून घेतो. व्हिडिओ बघ, याच्यावरती तुला व्हिडिओ सगळे भेटतील.
ते ऑफलाईन ट्रेनिंगला एकदा येणार आहेत ना?
ते म्हणले ट्राय करतो मी. आता आपण एवढं भांडलोय स्क्रीनसाठी, मला नाही वाटत ते ऑफलाईनला येतील.
काय?
ए, ते कॅमेरा आहे वाटतं त्याला.
मस्त दोन काय पेन पण दोन दिले.
दोन पेन आहेत.
वेगवेगळे निब आहे त्याला.
चला, हळदी कुंकू कुठे?
ए त्याच्यात घुसवशील ना?
खाली दिसतात म्हणा USBचे जॅक त्यामध्ये लावूया, जागा आहे.
खरंच किती होलं दिसतात त्यातला होल सांगता नाही येत तिचं.
नाही का मेहनत आहे तिथं. तिला कसं कसं झालं असं.
कुठे लावलं?
तिकडे लाव त्या बोर्डवर.
कमीत कमी धरूनच उभा राहा.
बोर्डवर लाव रे.
हे परत एकदा डायलॉग मार की एवढंसं घ्यायला नेलं आणि एवढं घेऊन आले.
इथं लाव, याच्यात खोस इकडं असं.
नको बाबा, त्या कुठल्या गोष्टीला हात नाही लावत.
मग त्याच्यात लाव ना, बोर्डवर लाव.
अशा प्रकारे नारळ फोडला जातो का हो?
माग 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 सरकून.
ऑप्शन आहे ना. आम्ही इथे ह्याच्यावर पडतो.
हातोड्यावर फोडा.
नका असं करू मस्त.
नका तिकडे.
हे भगवान,
तोंड नीट करा ना, तिरकं कुठले तोंड केले, पुढे तोंड करा.
पुढे शिकायचं झाले पुढे.
प्रसाद दे बाबा. नको, हातात दे. सगळ्यांना दे थोडं.
पहिला बघा पाहुणा असेल नाही तर.
सरांना. अमृत आहे.
बस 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 बस.
शहाणं नाही ते बाबा, दात काढत प्रत्येक गोष्टीला.
शहाणा काय तो?
माझं लव बेसिक केमिस्ट्री 7K views झालेत त्याच्यावर.
हॅलो, गुड मॉर्निंग.
आवाज
स्क्रीन आली म्हटलं, स्क्रीन आली सेन्सेक्सची. हो, बसली पण.
आणि हे बघा, श्री गणेशा केलेला आहे माझ्या ब्लॉगनेच आणि एकदम असं म्हणजे होम थिएटर टाईप असं फील येतंय. खूप भारी वाटतंय याच्यावरती स्वतःचे ब्लॉग पण बघताना. सो इथून पुढे लेक्चर्स पण याच्यावर शूट होणार आहेत, ह्याच्यावर अपलोडिंग पण होणार आहे आणि माझे ब्लॉग्स पण ह्याच्यावरती मी एडिट करणार आहे. आता आम्ही निघालोत, म्हणजे घरी जाऊन जेवण वगैरे करून आलो आणि आता आम्ही निघालोत बाकी टेबलवरची काच आणि आणखीन एक लायब्ररीमध्ये ठेवण्यासाठी कपाट घ्यायचं आहे, तर ते घ्यायला चाललोय. आणि अजून कॅमेरावाले पण आले नाहीयेत, तर त्यांनी सांगितलंय की 1-2 तास लागतील यायला. सो म्हटलं ती कामं करून येऊयात आणि मग आल्यानंतर ते इन्स्टॉलेशन वगैरे करून घेता येईल. सो आता आम्ही निघालोत बालाजीनगरला. आम्ही पोहोचलोय बालाजीनगरला आणि इथे आता काच बघतोय आधी टेबलवरची. टेबलचं माप वगैरे आणले आणि त्या मापानुसारच मेजरमेंटची काच पाहिजे. तर काच बघितली तर काचेला पण आधी ऑर्डर देऊन ठेवावी लागते, मग 1-2 दिवसातच मिळणारच सांगितलं. आणि आता प्रिंटरसाठी टेबल विथ कपाट जे असतं ते बघतोय, तर ते पण आम्हाला ॲक्युरेट जे मेजरमेंटचं हवं आहे ते काय भेटत नाहीये, तर ते पण कस्टमाइजच करावं लागेल असं सांगतायत. मग बघूया आता आणखीन बाकी पण इथे शॉप आहेत बालाजीनगरला बरेच, कुठे भेटते का बघायचं चालू आहे. सो बघा, आमची कामं नेहमी अशी होतात की इकडे एकतर आम्ही घरून निघताना कॅमेरावाल्यांनी सांगितलं आम्हाला 1-1.5 तास लागणार आहे म्हणून आम्ही निघालो. आणि आता जस्ट टेबल वगैरे बघितला ह्याच्यासाठी प्रिंटरसाठी, आणि तोपर्यंत त्यांचा कॉल आला. जस्ट अर्धा तास झाला तोपर्यंत त्यांचा कॉल आला की तिथे आलोय म्हणून. तर आता परत रिटर्न चाललोय. म्हटलं आता तिथलं काम करूत आणि त्यानंतर टेबल वगैरे घ्यायला येऊ. तर एके ठिकाणी आपला क्लासमध्ये एक छानसा लोगो तयार करून घेतला, म्हणजे लोगो आपला पाठीमागे लावण्यासाठी बॅकग्राऊंडला तयार करून घेतला, तो पण मिळाला. आणि प्लस स्क्रीन म्हणजे मॉनिटर ह्याच्यासाठी CCTV साठी वगैरे ते पण मिळाले.
तू खालचं लॉक लावलंय?
तर ह्या वस्तू घेऊन आता चाललोय आम्ही क्लासवरती.
वॉल माउंटरची गरज नाहीये.
मग कुठे लावणार ते
इथे लावायचं, इथे जरी मिडलला लावला तरी चालून जाईल ना.
बघा, ऍडजस्ट करा स्क्रीननुसार.
होत आहे का बघा ना, तर बोलू नका, रिटर्न करतो.
तो स्क्रीन ज्यावेळेला बघतोय ना, स्क्रीन ह्या काचामध्ये रिटर्न दिसते.
आता कॅमेरा ऑन आहे मग.
आता हे तुम्हाला ज्यावेळेला दाखवतो त्यावेळेला तुम्ही रिफ्लेक्ट नाही झालं पाहिजे. एक दोन मॅच होणार आहे तुम्हाला.
नाही, बेंचेस दिसलेच नाही पाहिजेत आम्हाला.
ते बघा, माझं काम इन्स्टॉलेशनचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला काही माहिती नाही.
आता रोटेट करा.
नाही, हे बघा, आमचा लोगो आलेला आहे. मस्त 3D मध्ये प्रिंट केलाय हा. यामधून लाईट वगैरे अशी असणार आहे
कट करा.
आणि इकडे ग्रीनरी. सो आता घरी आलं. कॅमेरा इन्स्टॉलेशनचं थोडं स्टॉपच केलं, कारण त्यांचा जो मेन टेक्निकल पर्सन होता तो आला नव्हता आणि त्यामुळे तिथली थोडीशी क्लासरूममधली हाईट वगैरे मॅच होईना कॅमेराशी, तर ते काम थोडं थांबवलं आहे आणि ते उद्याच होईल आता. बाकी मग ग्रीनरी आणि लोगो लावणं सुरू आहे ऑफिसच्या डेकोरेशनमध्ये. <laughs> ये मध्ये मध्ये करायचं नुसतं. बबड्याला मी दिवसभर नाही भेटले बबड्या, है ना? सो आता बाकीचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू. बाय कर, बाय कर. आता माझा आणि बबडीचा टाइम.